काँग्रेसकडूनच संविधानाला जास्त धोका, मुख्यमंत्री प्रमोद सावंत. भारताच्या संविधानाला सर्वात जास्त धोका काँग्रेस पक्षाकडूनच आहे. इंदिरा गांधींनी अनेक वेळा संविधानाचा अपमान केला आहे, अशी टीका गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी केली. सांगलीमध्ये मुख्यमंत्री प्रमोद सावंत हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. सांगलीचे उमेदवार सुधीर गाडगीळ आणि मिरजेचे उमेदवार सुरेश खाडे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री प्रमोद सावंत सांगलीत आले होते.
उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी महाराष्ट्राचा विकास होऊ दिला नाही, अशी टीका करून प्रमोद सावंत पुढे म्हणाले, असं जेव्हापासून डबल इंजिन सरकार सत्तेवर आलं आहे तेव्हापासून राज्याचा मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे. काँग्रेस फक्त गरिबी हटवाचा नारा देत आली आहे, मात्र त्यांनी गरिबांसाठी आतापर्यंत काहीच केलं नाही. आम्ही केवळ घोषणा करत नाही तर केलेल्या घोषणा तंतोतंत पूर्ण करतो. आम्ही गरीब, महिला भगिनी, युवा, शेतकरी आणि कामगार या सर्व वर्गासाठी भरीव काम केले, असंही मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी यावेळी सांगितलं.
आता ज्या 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 घटकांशी आपण चर्चा केली त्या घटकांनी आपल्याला काय सूचना केल्या की काय अपेक्षा व्यक्त?
नक्कीच CA CS याने काही मला सूचना केलेल्या आहेत. त्यांची GSTमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, मी त्यांना निवेदन पण द्यायला लावलेलं आहे आणि नक्कीच त्याच्यावरती चर्चा करून तो तोडगा पण काढेन. आणि which is not related to their business but it is more of related to the people, it is a people oriented.
राज्यामध्ये आपण फिरत आहात, काय राज्याची एकंदरीत परिस्थिती आहे? महायुतीत किती जागा विजयी होईल असं वाटतं आपल्याला?
पूर्ण बहुमत महायुतीला मिळेल. मी खात्रीने सांगू शकतो की ज्या पद्धतीचं वातावरण आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे, वेगवेगळ्या भागामध्ये मी जातो बघतोय, एक उत्साहाचं वातावरण आहे काँग्रेसच्या बाबतीत आणि त्या महाविकास आघाडीच्याबद्दल मी सांगत नाही. मी कोकणातही प्रचाराला गेलो होतो, त्या ठिकाणी मी त्यांच्यामधल्या भांडणामध्ये जातच नाही, त्यांनी काहीच केलेलं पण नाही आणि करणार पण नाही, त्याविषयी बोलायची काही गरज नाही. आम्ही जे बोलतो ते करतो, अशातलं भारतीय जनता पार्टीचं आणि महायुतीचं सरकार आहे.
विरोधकांचा एक आपल्यावर आरोप आहे, आपण लाडकी बहीण सांगितलं, आपण 2012ला गोवामध्ये सुरू आहे असं सांगितलं आणि त्यांचं म्हणणं आहे लोकसभेच्या निकालानंतर हे सुचली का लाडकी बहीण, त्याच्या आधी का नाही सुचली?
हे बघा कसं आहे, मी सांगतो, म्हणजे गोव्यामध्ये 2012मध्ये आहे, मध्य प्रदेशमध्ये 2000 ह्याच्यामध्ये आहे. स्कीम फॉर्मेशनमध्ये होती, लोकसभेच्या अगोदर डिक्लेअर करू शकले नाही, ती लगेच लोकसभेच्या नंतर डिक्लेअर.
यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, भाजपा जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, माजी आमदार दिनकर पाटील, नीता केळकर यांच्यासहित महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.